श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 12 एप्रिल 2025 वार शनिवारी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. नुकतंच चैत्र नवरात्रीची सांगता झालेली आहे आणि नवरात्री इतकंच महत्त्व चैत्र पौर्णिमेला आहे, कारण या दिवशी कुलदेवीची सेवा, उपासना यासोबतच या दिवशी कुलदेवीचा कुळाचार देखील केला जातो. घरामध्ये काही प्रभावी उपाय केले जातात जेणेकरून वर्षभर आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती कुलदेवीची कृपा ही अखंड राहील. आज या व्हिडिओमध्ये काही प्रभावी उपाय किंवा सेवा तुम्हाला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत, ज्यामध्ये कुलदेवीची सेवा, उपासना सोबतच कुळाचार कसा करायचा आहे, सत्यनारायण कधी करायचा आहे आणि शिवाय कुलदेवीला तुम्हाला अशी कोणती माळ अर्पण करायची आहे आणि सोबतच लवंगांचा अतिशय प्रभावी उपाय देखील करायचा आहे. तर ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, 12 एप्रिल 2025 रोजी शनिवारी चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ हा पहाटे 3:32 होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी ती पहाटे 5:30 वाजेपर्यंत असणार आहे. उदयतिथीनुसार पौर्णिमेचा प्रारंभ हा 12 एप्रिल रोजी होणार असल्याने आपल्याला ज्याही घरामध्ये सेवा उपाय करायचे आहेत ते आपल्याला 12 एप्रिल रोजीच करायचे आहेत. आता सत्यनारायण देखील तुम्हाला 12 एप्रिल रोजी करायचा आहे. स्वामी समर्थ केंद्रानुसार जर तुम्ही महिन्याचे सत्यनारायण करत असाल तर आपण ते सत्यनारायण प्रदोषकाळी करतो, तर 12 एप्रिल रोजी प्रदोषकाळी तुम्ही सत्यनारायणाची सेवा करू शकता. आता या दिवशी कुलदेवीचा कुळाचार हा व्हायलाच हवा. आता नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याकडून जर काही सेवा राहून गेल्या असतील, कारण शारदीय नवरात्री इतकंच महत्त्व हे चैत्र नवरात्रीला आहे, त्यामुळे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरात असलेल्या कुलदेवीच्या टाकाला किंवा मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. सुरुवातीला पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने हा अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण करू शकता. त्यानंतर मूर्तीला किंवा टाकाला तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि मूर्तीची पंचोपचार पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून धूप दीप ओवाळून फूल अर्पण करायचं, नैवेद्य अर्पण करायचा आणि त्यानंतर तुम्हाला जर तुम्ही चैत्र नवरात्रीच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचा पाठ केला नसेल तर हा पाठ देखील तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करू शकता.
बघा, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ हा घरामध्ये व्हायला हवा. त्याच प्रकारे चैत्र नवरात्री दरम्यान देखील हा पाठ व्हायला हवा. जर तुम्ही चैत्र नवरात्री दरम्यान अडचण आल्यामुळे किंवा इतर काही कारणामुळे ही सेवा करू शकला नसाल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून ही सेवा करा. आता दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथामध्ये एकूण 13 अध्याय दिलेले आहेत. ते 13 अध्याय तुम्हाला एकाच बैठकीमध्ये पठण करून हे पारायण पूर्ण करायचं असतं. पण आता हे पारायण करण्यासाठी जर तुमच्याकडे वेळ नसेल तर मग अशा वेळेस काय करावं जेणेकरून तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं पुण्य मिळेल. तर पहा, तुमच्याकडे जर आपल्या स्वामी समर्थ केंद्रात मिळणारी नित्यसेवा स्तोत्र मंत्र ही पोथी असेल तर त्या पोथीमध्ये दिलेलं सिद्ध कुंजिका स्तोत्रमचे तुम्हाला 11 पाठ करायचे आहेत. 11 पाठ केल्याने काय होतं की तुम्हाला एक वेळा दुर्गा सप्तशतीचं पाठ किंवा पारायण केल्याचं पुण्य मिळतं. अतिशय छोटंसं स्तोत्र आहे. हे स्तोत्र तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. पण याचा अर्थ असा नाही की आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे नाहीत. ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून हा पाठ चैत्र पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये करावा. कुलदेवीची ही सेवा घरामध्ये व्हायलाच हवी. बघा, कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते, त्यामुळे तिच्या कुळाचारामध्ये ज्या ज्या सेवा येतात त्या आपल्या हातून व्हायलाच हव्यात. आणि चैत्र नवरात्री दरम्यान ज्या ज्या सेवा तुमच्या करायच्या राहून गेल्या असतील त्या तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. आता ही जी सेवा तुम्हाला करायची तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, तुमच्या वेळेनुसार करा. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये करू नका. सिद्ध कुंजिका स्तोत्रम सोबतच ललिता पंचक स्तोत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता, कारण पौर्णिमा तिथी ही देवी लक्ष्मीला देखील समर्पित आहे. हे ललिता पंचक स्तोत्र संस्कृतमध्ये सुद्धा आहे, प्राकृतमध्ये सुद्धा आहे. आणि आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड राहावी, स्थिर राहावी यासाठीच आपण सत्यनारायणाची सेवा आहे ती करतो, कारण देवी लक्ष्मीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय भगवान श्री हरिविष्णूंची सेवा आहे. त्यामुळे ही सेवा देखील तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर बघा, या दिवशी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असलेल्या कुलदेवीच्या टाकावरती, मूर्तीवरती देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत कुंकवाचं केलेला अभिषेक म्हणजे कुंकुमार्चन. ही अतिशय उच्च कोटीची देवीला प्रिय असलेली सेवा आहे. तसं तर कुलदेवीच्या वाराप्रमाणे ही सेवा आपल्या घरामध्ये व्हायला हवी, पण आजच्या या धावपळीच्या युगामध्ये रोजच म्हणजे प्रत्येक आठवड्याला कुंकुमार्चन करणं शक्य नाही. त्यामुळे नवार्णव मंत्राचं पठण करत ही कुंकुमार्चनची सेवा तुम्ही करू शकता. आता हे जे कुंकू आहे तुम्ही एखाद्या डबीमध्ये दुसऱ्या दिवशी भरून ठेवा. कोणत्याही कार्यासाठी जात असाल त्यावेळेस ते कुंकू तुम्ही कपाळी लावलं तर तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळतं. त्याचबरोबर चैत्र नवरात्री दरम्यान मी तुम्हाला घरच्या घरी कुलदेवीची ओटी भरायला सांगितलं होतं. जर ती ओटी भरायची तुमची राहून गेली असेल तर ती ओटी देखील तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भरू शकता. ओटीच्या साहित्यामध्ये जे जे लागतं महत्त्वाचं, ज्यामध्ये श्रीफळ असेल, शृंगाराचं साहित्य आहे, दक्षिणा आहे, फळ आहे, देवीला गजरा आहे, यासारखं सगळं साहित्य तुम्हाला घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या आहेत. आणि ही जी ओटी आहे एका ताटामध्ये घेऊन ती ओटी आपल्याला देवीच्या चरणाजवळ न्यायची आहे, परत आपल्या छातीजवळ आणायची आहे. असं आपल्याला 3 वेळा करायचं आहे.
आणि साडीच घ्यावी असं काही नाही, तुम्ही खणा नारळाने देखील घरच्या घरी देवीची ओटी भरू शकता. तो खण जो आहे तो तुम्ही जवळच असलेल्या मंदिरामध्ये एखाद्या देवीची ओटी भरताना वापरू शकता किंवा तुम्ही स्वतः तो खण किंवा ब्लाऊज पीस जे आहे ते वापरू शकता. त्यानंतर बघा आता कुलदेवीला आपल्याला एक माळ देखील या दिवशी अर्पण करायची आहे, कारण या दिवशी केलेल्या सेवा ज्या आहेत त्या अतिशय उच्च कोटीच्या आणि अतिशय कुटुंबाला लाभदायक अशा असतात, कारण त्या त्या तिथींना केलेल्या सेवा किंवा उपाय कधीच वाया जात नाहीत. आता ह्या सर्व गोष्टींसोबतच आपल्याला कुलदेवीची आरती करायची आहे. तर देवी देवतांना पूर्णाच्या दिव्याने केलेली आरती अतिशय प्रिय आहे. तुमच्याकडे ती पद्धत असेल तर नक्कीच तुम्ही पूर्णाचे दिवे तयार करू शकता. पूर्णाचे दिवे तयार करण्याऐवजी पुरण जर तुम्ही ताटामध्ये थापून घेतलं, त्यामध्ये एक एक फुलवात लावली आणि अशा पद्धतीने देवीची तुम्ही आरती केली तरी चालते. म्हणजे 11 दिवे तुम्ही तयार करू शकता किंवा 21 दिवे तयार करू शकता. आणि अगदीच तुमच्याकडे पद्धत नसेल तर साधी निरांजनी तुम्ही घ्या, त्यामध्ये तुपाची फुलवात घ्या आणि देवीची आरती करा. आरतीमध्ये तुम्ही कोणती आरती करू शकता तर सगळ्यात आधी गणपतींची आरती करायची, त्यानंतर दुर्गा देवीची आरती करायची आणि महालक्ष्मीची देखील तुम्ही आरती चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. त्यानंतर देवीला आपल्याला एक माळ अर्पण करायची आहे. आता ही माळ अर्पण करण्यासाठी आपल्याला 11 लवंगा घ्यायच्या आहेत आणि ह्या लवंगा ज्या आहेत त्या तुम्ही दोऱ्याने बांधायच्या आहेत. दोऱ्याने एक गाठ जी आहे ती लवंगांना बांधायची आणि त्या 11 लवंगांची माळ तयार करून तुम्हाला कुलदेवीच्या टाकाला किंवा मूर्तीला ही जी माळ आहे ती अर्पण करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ती माळ तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा तुम्ही बघा 11 लवंगा किंवा 21 लवंगा घ्यायच्या आहेत आणि आपल्या कुलदेवीच्या टाकासमोर किंवा फोटोसमोर ह्या लवंगा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. अतिशय उच्च कोटीचा उपाय किंवा तुम्ही सेवा म्हणू शकता, कारण लवंगा ज्या आहेत त्या देवीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे एक लवंग तुम्हाला उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि त्यानंतर देवीला प्रिय असलेल्या एका मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि तो मंत्र आहे कमलात्मक मंत्र. स्क्रीनवरती दिसतोय तो मंत्र तुम्हाला एक वेळा पठण करायचा आणि एक लवंग जी आहे ती देवीच्या चरणाजवळ तुम्हाला अर्पण करायची. अर्पण करत असताना देठ देवीकडे यावं, फूल आपल्याकडे यावं अशा पद्धतीने तुम्ही ती लवंग जी आहे ती एक एक करून अर्पण करायची. अशा पद्धतीने तुम्ही 11 किंवा 21 या संख्येमध्ये देवीच्या चरणाजवळ या लवंगा अर्पण करायच्या आहेत. आता या लवंगांचं काय करायचं तर पहा, या ज्या लवंगा आहेत त्या घरामध्ये जर एखादी व्यसनी व्यक्ती असेल, तिला दारूचं व्यसन असेल किंवा इतर गोष्टीचं व्यसन असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही ही लवंग खायला द्यायची. आता ती व्यक्ती जर ही लवंग खाणार नसेल तर त्याला चहा देत असताना ही एक लवंग घ्यायची, कुटून चहामध्ये तुम्ही टाकून तो चहा जर प्यायला दिला तर त्याचं व्यसन सुटायला मदत होते. त्याचबरोबर तुम्ही ह्या ज्या लवंगा आहेत त्या एखाद्या डबीमध्ये भरून ठेवू शकता. रोज एक लवंग जेवण झाल्यानंतर तुम्ही प्रसादा स्वरूप खाऊ शकता. पण आता तुम्ही मसाले भात करताय किंवा एखादी भाजी करताय तर त्या भाजीमध्ये वगैरे चुकूनही ही लवंग टाकायची नाही, कारण हा देवीचा प्रसाद आहे. फक्त ज्या व्यक्ती तुमचा हा प्रसाद ग्रहण करणार नाहीत पण तुम्हाला त्या व्यक्तीला ही लवंग खाऊ घालायची आहे, त्याच्यासाठी मी सांगितलेलं आहे की तुम्ही कशा प्रकारे चहामध्ये लवंग टाकून देऊ शकता. त्याचबरोबर या दिवशी देवीला तुम्हाला नैवेद्य काय दाखवता येईल, जर तुमच्या घरामध्ये कुळाचारामध्ये पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जात असेल तर तुम्ही तसं करू शकता. आणि पूर्णावरणाच्या नैवेद्याची तुमच्या घरामध्ये जर प्रथा नसेल तर मग तुम्ही साधा खिरीचा म्हणजे वरण भात भाजी पोळी खीर असा नैवेद्य जर देवीला अर्पण केला तरीही चालेल. आता चैत्र पौर्णिमेचा ज्यांचा उपवास आहे त्यांनी संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. तर सत्यनारायण झाल्यानंतर हा जो नैवेद्य आहे तो तुम्हाला सत्यनारायण च्या पूजेसमोर त्याचबरोबर कुलदेवीसमोर हा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता ह्या सेवा मी तुमच्यासोबत शेअर करते, याचं कारण काय तर पहा, शारदीय नवरात्री इतकंच महत्त्व चैत्र नवरात्रीला आहे. पण चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव साजरा केला जात नसला तरी देवी ही जागृत असते. देवी आपल्या घरामध्ये जर जागृत असेल तर तिच्या केलेल्या सेवेचा, उपासनेचा आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभ होतो. म्हणून घरामध्ये या ज्या सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत त्या तुम्हाला चैत्र पौर्णिमेला आवर्जून करायच्यात, कारण चैत्र नवरात्री दरम्यान आपल्याकडून काही सेवा झालेल्या नाहीत, मासिक धर्मामुळे म्हणा किंवा घरामध्ये सुतक विटाळ यासारख्या गोष्टीमुळे किंवा वेळेअभावी, तर तुम्ही ह्या सेवा ज्या आहेत त्या नक्कीच शनिवारी आलेल्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करा. आता सगळ्या सेवा करा असं मी म्हणणार नाही, यातली जी जमेल ती सेवा तुम्ही करू शकता. आता दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या सेवा ज्या आहेत त्या देवीला अतिशय प्रिय आहेत. वर्षातून आपण किमान वेळ काढून जर ह्या सेवा घरामध्ये केल्या तर आपल्या कुटुंबाभोवती कुलदेवीचं संरक्षण कवच तयार होतं. कोणत्याही संकटातून, विघ्नातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडतो. शिवाय ज्यांना महिन्याचे सत्यनारायणाची सेवा सुरू करण्याची इच्छा आहे ती सेवा देखील या चैत्र पौर्णिमेपासून तुम्हाला सुरू करता येईल. कारण वर्षातून अशा 4 मोठ्या पौर्णिमा असतात तेव्हाच तुम्हाला सत्यनारायण महिन्याचे सुरू करता येतात, ज्यामध्ये चैत्र पौर्णिमा ही देखील अतिशय महत्त्वाची आहे. घरामध्ये सत्यनारायण केल्याने घरातील आर्थिक समस्या दूर होतात, घरामध्ये भरभराट होते आणि भगवान श्री हरिविष्णूंच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणून तुम्ही सत्यनारायणाची सेवा देखील या चैत्र पौर्णिमेपासून सुरू करू शकता. आणि जर महिन्याचे सत्यनारायण करायचे नसतील पण तुम्हाला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण घालायचा आहे घरामध्ये, तर नक्कीच तुम्ही एक सत्यनारायण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी केला तरीही चालतो. असं काहीच नाही, कारण बऱ्याचशा महिलांचा मासिक धर्म असतो, त्यांना महिन्याला सेवा करणं शक्य होत नाही, मुलांच्या अभ्यासामुळे म्हणा किंवा त्या वर्किंग असल्यामुळे. तर अशा काही महत्त्वाच्या तिथींना जर तुम्ही घरामध्ये सत्यनारायणासारखी सेवा केली तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते आणि आपल्या घरामध्ये असलेलं दारिद्र्य नष्ट होतं, घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यामुळे प्रत्येकाने ह्या ज्या सेवा आहेत त्या आवर्जून कराव्यात आणि वर्षातून किमान एकदा तरी कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन तिचं संपूर्ण कुटुंबासह दर्शन हे घ्यावं.
कुलदेवीची सेवा जर आपल्या हातून घडत नसेल तर अनेक संकटांचा, विघ्नांचा सामना आपल्याला आयुष्यामध्ये करावा लागतो. कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नाही. त्यामुळे कुलदेवीची सेवा ही आपल्या घरामध्ये व्हायला हवी. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण ह्या सेवा तर करणारच आहेत, पण त्यासोबतच या दिवशी हनुमान जन्मोत्सव देखील साजरा केला जातो. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. त्यामुळे ह्या सेवा घरामध्ये करा. घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता दूर होतील. त्याचबरोबर हनुमान जयंतीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत, कोणत्या सेवा तुम्हाला करता येतील यावरचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच शेअर करेन. तर चला, झालेली सेवा मी कुलदेवीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.